हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि सुट्टीचा दिवस होता, तर मग सगळी कामं जी आहेत तर ती मी आज निवांतच केलेली होती. कारण की दिवसभर आपली खूप धावपळ होते, मुलांचं स्कूल असतं, त्याच्यानंतर आपली डेलीची कामं असतात, क्लिनिंगची कामं असतात. या सगळ्या गोष्टींमुळे ना काय होतं बघा, आपल्याला स्वतःसाठी जो वेळ आहे ना तो अजिबातच देता येत नाही. तर आज येत ना मी रोजच्यापेक्षा थोडंसं अर्धा ते पाऊण तास जे आहे ना तर ते लेटच उठलेले होते. कारण की म्हटलं रोज रोज तेच रुटीन आहे आणि स्वतःसाठी सुद्धा आपण थोडा वेळ जो आहे तो काढला पाहिजे. सारखीच खूप दगदग करणंसुद्धा चांगलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आज थोडंसं लेटच उठूयात. तर आता हा रोजचा जो टायमिंग असतो ना बघा माझा उठण्याचा, म्हणजे जरी मी let उठले किंवा लवकर जरी उठले ना तरीसुद्धा सकाळचे जे दहा मिनटं असतात ना तर ते मी स्वतः काढूनच ठेवत असते. तर सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आंघोळ वगैरे करून फ्रेश व्हायचं आणि त्याच्यानंतर मग थोडंसं स्किन केअर वगैरे जे आहे तर ते करून घ्यायचं. ही जी दहा मिनटे असतात ना तर ती प्रत्येकाने स्वतःसाठी काढूनच ठेवली पाहिजेत. कारण की कसं होतं, दिवसभर आपण कामाच्या गडबडीत असतो, स्वतःसाठी आपल्याला बिलकुलसुद्धा वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे सकाळचा हा जो टायमिंग असतो ना तो तो निवांत असतो. त्याच्यामुळे मग काय करायचं, हा जो वेळ असतो ना तो स्वतःसाठीच ठेवायचा. म्हणजे जे दहा मिनटं आहेत सकाळचे ते स्वतःसाठी द्यायचे. जास्त वेळ जो आहे तो आपल्याला बघा रेडी होण्यासाठी सुद्धा लागत नाही. अगदी आपलं नॉर्मल जे स्किन केअर असतं, एखादे क्रीम यूज करणं किंवा पावडर वगैरे लावणं, या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या नियमित करायच्या. आता फारसं असं काही मी यूज करत नाही. जर आप तुम्हाला काजळ वगैरे लावायची आवड असेल किंवा लिपस्टिक वगैरे किंवा लिप बाम वगैरे या ज्या गोष्टी आहेत ना तर त्यासुद्धा आपण यूज करू शकतो. जर आपल्याला या गोष्टींची आवड असेल तर त्या आपण आवर्जून केल्या पाहिजे पाहिजेत. आणि जर बघा या गोष्टी जर आपण आवर्जून केल्या ना तर आपला चेहरा जो आहे तर तो सुद्धा छान दिसतो आणि आपला जो मूड आहे तो सुद्धा फ्रेश होतो. नाहीतर बऱ्याचदा कसं होतं, घरातल्या कामांमध्ये आपण इतके बिझी होऊन जातो की स्वतःकडे, स्वतःच्या स्किनकडे, केसांकडे आपलं लक्ष जे आहे ना ते बिलकुलसुद्धा जात नाही. आता काम करताना जर तुम्ही दिवसाचे चोवीस तास तरी दिले ना तरीसुद्धा ते कमीच पडतील. त्याच्यामुळे ना हा जो वेळ असतो ना सकाळचा आंघोळ वगैरे केल्यानंतरचा तो स्वतःसाठीच ठेवायचा, जेणेकरून जे काही स्किन केअर वगैरे आहे ते करून घ्यायचं. अगदी पाच ते दहा मिनटं लागतात, फारसा वेळसुद्धा लागत नाही. पण हे जे छोटेसे पाच मिनटं असतात किंवा दहा मिनटं असतात त्यामध्ये आपला मूड आहे ना तो अगदी फ्रेश होऊन जातो आणि दिवसभराची जी कामं असतात ना ते करण्यासाठी आपल्याला अजून एनर्जी आहे ना तर तीसुद्धा मिळून जाते.
तर सकाळी माझं चाललेलं होतं नाश्ता वगैरे बनवण्याची तयारी, पण तेवढ्यात यांनी फोन केला की मी आज बाहेरूनच नाश्ता जो आहे तर तो घेऊन येतोय. तर मग म्हटलं की चला आज नाश्ता आपल्याला आयता मिळतोय तर कशाला कामाचा लोड जास्त घ्यायचा, म्हणून म्हटलं की चला ठीक आहे आणा तुम्ही. तोपर्यंत मग माझी जी काही रोजची कामं असतात तर मग ती आवरून घेतली. आता सगळी क्लिनिंग जी आहे तर ती सकाळी माझी लवकरच झालेली होती, कारण की आता नाश्ता जो आहे तर तो येणार होता बाहेरूनच. तर मग म्हटलं चला आपली झाडून वगैरे जे आहे रोजच्या रोजचं तर ते घ्यावं. आणि सकाळी सकाळी खरं जे आहेत ना तर घरं जे आहेत ना तर ती रोजच्या रोज सकाळी झाडून वगैरे घेतली ना तर घरातील जे वातावरण आहे तर ते अगदी छान होऊन जातं. सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अगदी व्यवस्थितरित्या होतात आणि आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे सकाळी पहिल्यांदा घरं वगैरे जी आहेत ना तर ती मी झाडून घेत असते. त्यानंतर मग कपडे जे आहेत तर ते सुद्धा इथे घड्या वगैरे घालून घेतल्या, कारण की आदल्या दिवशी आहेत ना मी गेलेले होते बाहेर, म्हणजे माझ्या ज्या काही जावा वगैरे आहेत तर त्यांच्यासोबतच मी जेवणासाठी बाहेर गेलेले होते आणि दुपारचाच टायमिंग होता. तर तिकडून मग आम्ही थोडंसं फिरून वगैरे सुद्धा आलेलो होतो. तर मग ती सुद्धा कपडे जी आहेत तर ती धुण्यासाठी टाकलेली होती. तर मग म्हटलं की चला त्यांच्यासुद्धा घड्या वगैरे घालून घेऊयात, कारण की वेळसुद्धा शिल्लक होता. आणि आपण येत ना बघा असं अधूनमधून जे आहे ना ते थोडंसं बाहेरसुद्धा फिरण्यासाठी गेलं पाहिजे. सतत घरात जर आपण राहिलो ना तर मग सतत काही ना काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या मनामध्ये येत राहतात, निगेटिव्ह विचार जे आहेत ते सतत मनामध्ये चालू राहतात. त्याच्यामुळे अधूनमधून आपलं माइंड जे आहे ते फ्रेश करण्यासाठी किंवा आपला मूड जो आहे तो सुद्धा चांगला होण्यासाठी आपण जे आहेत ना थोडंसं असं बाहेर फिरण्यासाठी गेलंच पाहिजे. तर आता यांना तर काही टायमिंग नव्हता, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपणच जाऊन येऊयात. तर कपडे जे आहेत तर ती सुद्धा वॉश करून झालेली होती आणि मग म्हटलं चला घड्या वगैरे घालून आतमध्ये ठेवून देऊयात, कारण की आदल्या दिवशीच धुवून वगैरे ठेवलेली होती. फक्त त्यांच्या घड्या वगैरे ज्या आहेत ना तर ते घालायच्या राहिलेल्या होत्या. आता टायमिंग होता म्हणून ते सुद्धा काम जे आहे ते आवरून घेतलं. त्याच्यानंतर मग केस जी आहे तर ती सुकवण्यासाठी घेतली, कारण की आता पावसाळ्याचं वातावरण म्हटलं तर बाहेर इतकं असं काही ऊन नसतं. तर मग म्हटलं की चला फॅन खाली जे आहे तर ते थोडा वेळ केस जे आहेत तर ती सुकून निघतील. आणि अशी ओली केस वगैरे बांधली ना तर बघा त्याच्यामधून कुबट वाससुद्धा यायला सुरुवात होते. आणि कसं आपण कामाच्या गोंधळात असतो त्याच्यामुळे आपलंसुद्धा लक्ष जात नाही. त्याच्यामुळे केस कधीही वॉश केली तर त्याला थोडा वेळ जे आहे ना ते सुकवण्याचा प्रयत्न करायचा. आता बाहेर ऊन असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण नसेल तर मग आपण घरामध्ये असं फॅन खाली थोडा वेळ थांबून सुद्धा केस जे आहेत ना तर ती सुकवू शकतो. तर आता नाश्त्यामध्ये मग यांनी आज आणलेले होते उडीद वडे आणि मग म्हटलं की चला तोपर्यंत मी डाळिंबचा जो ज्यूस होता तर तो सुद्धा बनवून घेतलेला होता. आता फक्त ज्यूस जो आहे तर त्याच्यामध्ये ज्या बिया असतात तर त्या आवडत नाहीत, तर त्याच्यामुळे मग ज्यूस जो आहे तर तो मी अशा पद्धतीने गाळून घेत असते. आणि ज्यूसमध्ये शक्यतो दूध मी ॲड करत नाही, पाणीच टाकून ज्यूस जो आहे तर तो मी बनवत असते. तर आता इथे ज्यूससुद्धा रेडी झालेला होता आणि त्यानंतर मग यांनी जे वडे वगैरे आणलेले होते नाश्त्यासाठी तर मग तेच आता इथे मी नाश्त्यामध्ये घेत होते. तर उडीद वड्याबरोबरच त्यांनी अजून एक वडा जो आहे तर तो सुद्धा आणलेला होता. तर त्याचं नाव काय आहे बघा ते मला लक्षात नाही, पण नवीनच त्यांनी आणलेला होता. तर ते म्हटले बघूया ट्राय करून कशी त्याची टेस्ट वगैरे आहे. तर इथे मी त्यांना तेच विचारत होते की तुम्हाला खायचं आहे का म्हणून. तर मग इथे ताट जे आहे तर ते सुद्धा रेडी करून घेतलं आणि चटणी आणि सांबारसुद्धा सोबतच आणलेला होता, त्याच्यामुळे नाश्ता जो आहे तर तो आज बाहेरचाच करण्यासाठी घेतला आणि सोबतच पपई जी आहे तर तीसुद्धा कट करून घेतली. तर आता यातली अर्धी पपई जी आहे ना तर ती आदल्या दिवशीच मी जीविकाला टिफिनसाठी दिलेली होती आणि त्यातली अर्धी ही शिल्लक राहिलेली होती. तर अर्धी पपई जी आहे तर ती पूर्णपणे अशी गोड लागत होती, खूप छान लागत होती खायला. पण ही जी आहे ना तर तिची टेस्ट थोडीशी वेगळीच लागत होती. तर काय माहिती, म्हणजे पपई तर एकच होती पण तरीसुद्धा टेस्टमध्ये थोडासा फरक होता, त्याच्यामुळे मी थोडीशीच कट केली, कारण की म्हटलं बघूयात कशी लागते, नाही तर सगळीच कट करून ठेवली तर कोणी खाल्लं नाही तर तशीच राहील, म्हणून म्हटलं थोडीशीच कट करून घेऊयात. तर आधी यांना नाश्त्यासाठी दिलं आणि त्याच्यानंतर मग आमच्यासाठी सुद्धा नाश्ता जो आहे तर तो करण्यासाठी घेतला. आणि उडीद उडीद वडे खूप खायला छान लागत होते आणि त्याची टेस्टसुद्धा छान होती, त्याच्यामुळे नाश्ता जो आहे तर तो खूप छान झाला सकाळी सकाळी आणि मूडसुद्धा फ्रेश होऊन गेला. तर आता नाश्त्यामध्ये इथे मखाणे जे आहेत ना तर ते सुद्धा मी फ्राय करून ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा इथे नाश्त्यामध्ये खाण्यासाठी घेतले. त्याच्यानंतर ना सगळ्यांनी मिळून छान असा नाश्ता केला, गप्पा गोष्टीसुद्धा झाल्या सकाळी नाश्ता करताना. आणि मग दुपारचं जे आहे तर ते जेवणाचा टायमिंग झालेला होता. तर आता इथे ना दुपारी मी जेवणासाठी मटण्याची भाजी केलेली होती. तर आता ते मी काही शूट केलेलं नाही कारण की खूपच गडबड झालेली होती, त्याच्यामुळे मला ते शूटच करता आलं नाही. तर मग भाकरी, मटणाची भाजी, त्याच्यानंतर फ्राय, भात असं सगळं जे आहे तर ते बनवून घेतलेलं होतं आणि मग आमची जेवणंसुद्धा झालेली होती. आणि ही जेवल्यानंतरचीच भांडी जी आहेत ना तर ती मी क्लीन करायला घेतली. आणि सुट्टीचा दिवस म्हटलं की सगळ्या गोष्टी बघा अशाच निवांत होत राहतात, पण चला ठीक आहे, एखादा दिवस तरी आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या निवांत करू शकतो. आणि सकाळी बघा असं थोडंसं लेट उठलं की कामंसुद्धा आपली उशिरापर्यंत चालतात आणि सुट्टीचा दिवस म्हटलं तर या गोष्टी होतातच, कारण की सगळेच घरी असतात, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या निवांतच होत राहतात. आता सुट्टीचा दिवस असला तरीसुद्धा आपल्याला काही बघा सुट्टी नसते, म्हणजे नावालाच फक्त म्हणता येतं की सुट्टीचा दिवस आहे, पण आपले हात जे आहेत ना ते दिवसभर चालू राहतात, काही ना काहीतरी काम जे आहे तर ते चालूच असतं. तर आमची जेवणं वगैरे झाली, त्याच्यानंतर न गॅसचा ओटा जो आहे तर तो मला क्लीन करायचा करायचा होता, तर त्याच्यामुळे म्हटलं आधी जेवलेली जी काही भांडी आहे ती घासून घेऊयात, कारण की स्वयंपाकाची भांडी मी आधीच घासून वगैरे ठेवलेली होती, कारण की मग म्हटलं जास्त भांडी पडणार नाहीत आणि सगळेजण जेवायला आम्ही एकदमच बसतो सोबतच, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आधी ती भांडी क्लीन करूयात. आणि मग जेवल्यानंतर भांडी वगैरे क्लीन केली, ओटा वगैरे क्लीन केला, त्याच्यानंतर दुपारी थोडा वेळ आराम केला. आणि बघा प्रत्येकीनेच दुपारी थोडा वेळ जे आहे ना तर ते आराम केला पाहिजेत, जास्त वेळ नाही पण निदान अर्धा ते पाऊण तास आपण स्वतःसाठी जो वेळ आहे ना दुपारचा तो तो दिलाच पाहिजे, कारण की दिवसभर कामाची खूप दगदग होते, त्याच्यामुळे दुपारचं जे अर्धा ते पाऊण तास आहे ते आपण थोडा वेळ आराम केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुद्धा छान वाटतं. तर आता इथेच ना मग दुपारी काय केलं, चहाचा टायमिंग झालेला होता, फ्रेश वगैरे झाले आणि त्याच्यानंतर ना मग चहा घेण्यासाठी बसले. तर आधी सगळ्यांना चहा दिला आणि त्याच्यानंतर ना मग मी चहा जो आहे तर तो कोरा घेत नाही, त्याच्यामुळे स्वतःसाठी इथे मी दुधाचा चहा जो आहे तो बनवलेला होता. आता सगळेजण कोरा चहाच घेतात, त्याच्यामुळे मग मी एकटी माझ्यासाठीच फक्त दुधाचा चहा जो आहे तर तो बनवत असते. तर आता मग इथे थोडा वेळ बसले, म्हटलं चला थोडासा टी व्ही वगैरे पाहूयात, कारण की सगळ्या गोष्टींमध्ये पूर्ण दिवस जो आहे तो निघून जातो आणि वेळ जो आहे तो आपल्याला भेटतच नाही. मग दुपारी थोडा वेळ असं जे आहे ना तर ते टी व्ही पाहत बसते, जेणेकरून माझासुद्धा जो मूड आहे तर तो थोडासा फ्रेश होतो आणि थोडंसं छानसुद्धा वाटतं. तर आता इथे ना जीविकाची जी वेणी आहे ना तर तीसुद्धा घालून द्यायची होती, कारण की दिवसभर बघा तिने काही केस वगैरे वरती बांधलेलीच नव्हती. म्हटलं चला आता तिची की वेणी जी आहे तर ती घालून द्यावी. आणि केस जी आहेत तर तिला बघा वरती बांधलेली अजिबातच आवडत नाहीत आणि ती खाली मोकळी सोडली की तिला खूपच गरम होतं. त्याच्यामुळे मग मी दुपारी काय करते, असं नेहमी केस जी आहे ती तिची वरतीच बांधून देते आणि मग ती दिसताना सुद्धा छान दिसतात. नाही तर केस जर खाली मोकळी सोडली ना तर मग ते चेहऱ्यावरती पूर्ण येत राहतात आणि मग ते दिसताना सुद्धा छान नाही वाटत. त्याच्यामुळे मग असं म्हटलं वरती बो वगैरे छानसा असा तिला घालून द्यावा. आणि त्यानंतर मग जी काही आमची दुधाची पॅकिंग वगैरे असती पिशव्यांची तर मग ती करून घेतली आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर आता स्वयंपाक असा फारसा काहीच नव्हता, कारण की दुपारचं बरंचसं असं शिल्लक राहिलेलं होतं. तर मग फक्त आता इथे मी ना एकच भाकर करून घेतलेली होती, कारण की सगळेच आखाड खाण्यासाठी बाहेर जाणार होते आणि आम्ही दोघीच घरामध्ये होतो. त्याच्यामुळे मग मी फक्त एकच भाकर जी आहे ती करून घेतली. आता बऱ्याच जणींचं असतं की स्वतःसाठी काही करायचं म्हटलं तर कंटाळा येतो, त्याच्यामुळे नकोच वाटतं. पण ज्यावेळेस बघा आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे किंवा आज आपल्याला नवीन काहीतरी खावंसं वाटतंय तर आवर्जून ती गोष्ट जी आहे ना ती आपण केली पाहिजेत. सगळ्यांसाठी आपण आवर्जून सगळ्या गोष्टी करत असतो, तर मग स्वतःसाठी करण्यात कंटाळा का? तर म्हणून मग इथे ना मी आधी भाकर वगैरे करून घेतली, भाज्या वगैरे सुद्धा गरम करून घेतल्या आणि मला शेजारी जायचं होतं, तिथे स्वयंपाकाला थोडीशी मदत करायची होती मला, म्हणून मग तिथे सुद्धा मला जायचं होतं. म्हणून मग किचन वगैरे जो आहे तो सुद्धा आवरून घेतला आणि जीविकासाठी वरण सुद्धा बनवून घेतलं, कारण की तिला वरण भात खायचा होता म्हणून तिच्यासाठी इथे वरण बनवण्यासाठी ठेवलं. तर चला आजचा व्हिडिओ जो आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.